बरे.
काय करते घरट्या घरट्याचं?
का ग?
पावसा पाण्याचं.
काय तर करत असशील की.
काय तर पेशलच करते बाया.
चांगलं चांगलं. चांगलं चांगलं करायचं.
चांगलंच करते मी.
खायचं. हेच काय?
मसाला.
कशाचं?
लसूण, मिरची, खोबरं बारीक केलं.
काय कढी करते काय?
हा.
कढी?
कढी कशाला करते तर?
आमटी?
आमटे बी नाही करत.
मग?
तुम्हीच ओळखा आता काय करते.
ह्यात काय आहे?
पोहे घात.
भाजी करते होय?
भाजी नाही.
भजी?
नाही भजी.
भजीची आमटी?
नाही भजीची आमटी बी.
मला काय कर, बेसन घेतलंय.
बेसन घेतलंय, ज्वारीचं पीठ घेतलंय, गव्हाचं पीठ घेतलंय.
हा, वळका बरं काय करते तुम्ही सांगा. माझ्या ध्यानात आलंय. चांगलं चाललंय मळायचं बघा.
लसूण खोबरं बारीक केलंय.
हा.
तर कोथिंबीर नाही त्याला, ओवा टाकलाय.
मस्तपैकी बघा धपाटी चालली ती करायची अहो.
धपाटे कांदा चिरून घालायचा त्यात.
हा.
ओवा टाकायचा.
फक्त काय झालंय माहितीये का, आता हे कसं पीठ आहे माहितीये का, भाजणीचं पीठ नाही.
हा, पीठ मिक्स करून करते.
आता बघ कशा होती ती, कारण आपण भाजणीच्या पिठाची करतो.
छान.
भाजून डाळी करून.
अशी पण छान होतात हो. आता वेळ नाही आमच्याकडे, त्याच्यामुळे पीठ बनवलं नाही आम्ही.
काय वेळ नाही?
आता कधी भाजत बसायचं काय आता? म्हणजे तोंड लय सुजल्या का दिसतंय हो.
नाही, कालच्यापेक्षा बरं आहे. काल लय पडलं होतं अगं.
वेगळं दिसतंय मी आहे का नाही हो?
वेगळी का दिसती ग तू?
काय नाही, काय वेगळंच तोंड दिसतो ना, आज वेगळं दिसतंय बाय.
माझ्यासारखीच दिसतीय ग. मग काय तर.
सुजल्यागत वाटतंय ना.
नाही, कालच वेगळं होतं, सुमारलं होतं, तोंड पडलं होतं तुझं.
आज
आज वाय चेहरा ब्युटिफुल झालाय असा.
नाही बाय बाय.
असा असा. आहा, तर चाललंय बघा मस्त एक धपाटी. कसं काय वाटतं व्हिडिओ सांगा बरं का.
होय, अशी पण खूप छान लागतात धपाटी.
काढतोय मी आता. काय ग? हा, धपाटी. तर काय नाही.
हळद सगळं टाकायचं, मसाला, हळद, गरम खायची.
हा.
तर दही नाही आमच्याकडे, नाही तर दह्यात लय भारी लागत.
दही असल्यावर भारी लागतं. मग तीच म्हणलं मी, म्हणलं कडी बिडी करते काय बघावं म्हटलं मग खायला.
मग काय, गावात गेला नाही, नाही तर ते बी आणायचं होतं. मग अशी म्हणलेलं जात चाल.
चटकतंय म्हणले हो का, घाम येतो या.
हो नाही, गरम आहे ना.
हम्म.
धपाटी करते.
कुठे नाही.
नाही, मिठाची करते जा.
कुठे नको.
हो चल जा बाहेर, हो त्रास देऊ नकोस, समज गया. गप. होय, छान लागतात.
थोडं टाकले, तिखट करू नको.
हो बघा, तिखट असतं, थोडंच टाकायचं असतं ते बी चुरून. एवढ्याला एवढा पाहिजे.
सांगा कोणा कोणाला धपाटी आवडते ती.
धपाटीन दही खायला एकच नंबर.
लगा लगा दही होई मग आणायच लागेल जाऊन.
दही मग असेल तुमची इच्छा तर आणा, नसेल तर राहू द्या, आमचं काही म्हणणं नाही.
तुम्ही घरचं दूध आहे का करत नाही का? थोडं थोडं टाकत नाही दही?
आता वातावरण चांगलं नाही ना त्याला.
आणि मग आपल्या खायापुरतं करायचं लिंबू पिळून आणि काल करून ठेवायचं.
करायला पाहिजे होतं रात्री.
आणि मग ते कोणाला सांगायचं? एकाच रोजचं आणण्यापेक्षा परवडतंय आपल्याला ती सांग. आपण शेतकरी आहे.
नाही परवडत. नाही आता इथनं पुढं तो.
घरी सगळं आपलं तयार होतं. फॅक्टरी घरची टाकू आपण दहीसाठी.
हम्म.
बरं सांगा मला, दही तूप, ऐका, दही तूप, परत श्रीखंड, ताक, परत पनीर आणि तूप कोणाकोणाला आवडतं सांग खायला आणि कोणाकोणाला पाहिजे.
पनीर कुणाला पाहिजे? मला.
आम्ही थोड्या दिवसात ती बी बनवायला घेतो आम्ही, काळजी करणार का. लय सोपं आहे व, पण कष्ट आहे व, कष्ट विचारले. बघूया आता. आता कारभारीन कशी आहे, कारभारीन दोन जीवाची आहे, त्यामुळे तिला काय काम सांगत नाही लय मी. आता लोड माझ्या सगळा येतो, तेव्हा मी काय आता करायला घेत नाही. नाहीतर तुम्हाला सांगतो दूध
काय दोन जीवाची, परत तुम्ही होताच दोन जीवाच,
आम्ही कशाला होतो दोन दिवस
सांभाळायला लागायचं नाही तुम्हाला.
सांभाळा, आपण खंबीर आहे, बाप आहे का कोण आहे?
आणि मग
उगाच मी थोडी नाही शेंडीला. <laughs> तर कसं आहे माहिती आहे का, चेहऱ्यात चेहऱ्यात बागचे लुक दिसून येतोय का दुसरा लगेच.
कांद्याला मावती
म्हणजे आता कसं आहे माहिती आहे का, लहानपण, मिडियमपण, तरुणपण, म्हातारपण इकडं वाटचाल चालू झाली आता. तरुणपणात पण <laughs> हसती हसती बागी वाट नाजूक हसती बघा.
बाळात पण आलंच ना तिथे, त्यातच आलं की आता. मग बात्रीचं किती रूप तयार होतंय बघा. मुलगी, परत बायको, सून, बहीण, आई,
अगोदर मुलगी, बहीण, बघा बहीण झाली की सून नाही, सून, हा सून,
सून, बायको, सून झाली की आई,
आई, आई झाली की आजी,
सासू, तिला किती रूप आहे ते बघा.
सासू. आजी नाही होत अगोदर, सासू होती आणि मग आजी होती आणि मग खापर तोंड परतावांड खंगून खंगून मग शेवट जाते ती.
हो. काय माहिती आता ते कलियुग तसलं बघाय गावतंय का नाही.
नाही काय झालं माहिती का, आताची माणसं लय जास्त काळ म्हणजे
लय लय नातवंडा पद्धत टिकते ती. तीन पिढ्या बघतच नाही आता कोणी, एक पिढी त्याला लय.
आमचा आबनराव, आपण आपल्या परतावून बघितलंय का नाही का?
मग काय आता खपारताण बघितलं की स्वरा वय.
कुठलं स्वरा
आता दीदीची पोरं बघितली नाही ती.
होईल का छंद हो, म्हणजे नातीची
दीदी खपरतोंड हो परतावण, मग खपरतोंड बघितलं.
नाही नाही नातूच्या पोराची पोरगी पोरगी ती बघा मग किती आयुष्यमान आमच्या आबाला आहे.
नातूच पोरगाच पोरग त्या आयुष्य
आबा आमचं लय कष्ट करीत आपण लय कष्ट करीत.
पाच पिढ्या बघितल्या त्या बसून पाच पिढ्या.
हा तू किती पिढ्या बघणार बसून?
लय दोन बघू शकते, लय ह्याच्यावर कोणच बघू शकत ना, माझाच नाही विषय काय.
नाही तुझं तसं रानातलं खाणं पहिलं कसं आवाज खाणं होतं, हा तसलं खाणं पाहिजे.
हाबरेट खायची.
तू चुकीचं आहे तुमचं, तुम्ही ह्याची भाकरी करा, कशाची, मकाची, नाचणीची, तुम्ही ती खावा ना. आणि आता काय झालंय माहितीये का, मका केली की मकाला तणनाशक, त्याला किडीचं औषध, खुरपाय नको ताप, मला सांगा, जर खोरापणीचं जर औषध नाही मारलं बघा तणनाशक, तर किड कशी होईल? आजपर्यंत आम्ही किड होतो, किडीचं औषध नव्हतं मारत बघा, पण खुरापणीच मारा लागलो. कसं असतं माहिती आहे का, देशी खाणं म्हणजे एकदम हातानेच खोरापणी, थोडंच करायचं पण चांगलं करायचं. काय म्हणायचं ग?
हो.
आता ही
आताच करते ती का?
आता मशनी घेणार, मशनी सगळ्या खकाना करणार. काय आता काय झालंय माहितीये का, मनुष्यबळ कमी पडलं का नाही?
हा, पहिली पाट्या वाटायच्या, आता मिक्सरला खुर्र करते ती की झालं बाजूला.
म्हणजे आता इथून पुढं बदल चाललाय पूर्ण.
आणि तरी पण सकाळपासून स्वयंपाक चाललाय, आता वाजली एक.
तर आम्ही काय केलं माहिती आहे का, चुलीवरचं तुम्हाला देतो मसाला, मिरची भाजायची म्हणजे चुलीवर भाजतो. कढई आणली लोखंडी बघा तेवढ्यासाठी, कारण का माहिती आहे का, कढईत लोखंडी कढईतलं खाणं वेगळं असतं, टेस्ट वेगळी लागते. डंकावरचं बनवून देतो, मशनीवरचं आपण बनवून देत नाही मसाला. आता मशनीवर सगळं निघालं तर मसाला. <laughs> मिरच्या भाजायच्या, गरम करायच्या.
सगळं त्याच्यावरच गरम.
परत तुम्हाला सांगतो, पण आता कसं माहिती आहे का, ते ती बी काय चुकीच नाही हो. कारण का माहिती आहे का, आता माणूस कष्ट करा कमी म्हणतोय, कष्ट कमी करायला मनुष्यबळ कमी पडतंय, त्या माणूस तिकडे बी वाटचाल करायला लागले.
इंधन पण वापरत नाही.
तुमचं फक्त कमेंट करून सांगा की दादा आता ती निघ हळूहळू करावंच लागणार आहे, आम्हाला बी ती करावं लागणार आहे, काही वेळेस मशनी बी घ्यावं लागणार त्या मला. कारण का माहिती का, मनुष्यबळ कमी पडले, कष्ट करणं कमी पडले की असं होतं. आणि हातावलं करणं तुम्हाला सांगतो, आता आम्ही हातावर करतोया पापड, उडदाचं पापड, सांडगं, ऐका जवळपास सगळं हातावर बनवतोय, टेस्ट त्याला आहे या बघा.
टेस्ट एक नंबर असतो.
दर त्यामुळे जास्त आहे इथं, मशनी वाजता आणि दर कमी पडतो थोडंसं, हा आता आमचं काल चुलता आलं का, आमचं की लुडो खेळत होतं, आता त्यांना आम्ही थोडंसं पापड दिलं होतं ऐका, पण त्यांनी पापड त्यांच्या मुलींनी का ना ते पापड खाल्लं, आणि आता एकाच पापड त्यांनी आणलं ती खाल्लं, लय फरक आहे म्हणजे दादा तुमच्यातून पापड ह्या पापडात, कारण ते मशनीचं आलं हे हातावर आलं.
कारण की तिथं मनुष्यबळच नाही ना.
ते कसं असतं माहिती आहे का, टेस्टमध्ये फरक पडतो. काय ग?
मग काय.
आता आम्ही दोघं बी लाटणार आहे इथनं पुढं पापड पापड.
काय?
पुढच्या उन्हाळ्यात बघा आमच्या दोघांची कसरत किती आहे. बाळाला बघत बघत आम्ही मग काय करणार माहिती आहे का, बाळाला स्वर आमच्या जोडीला असणार, स्वराला म्हणणार एक झोका चांगला बांधायचा मस्तपैकी आणि आपण दूर घ्यायच्या हातात, आपल्याला कामच लागले ती.
हम्म.
ह्या उन्हाळ्यात मला ताण पडला, पुढल्या उन्हाळ्यात ताण व्हायचं कमी होईल मला, नुसतं झुला झुला जायचा आहे का नाही ग? मुलगी माझ्या आवडती मुलगी,
काय? हम्म.
हिच्या आवडतं मुलगा
तसं काय असतं का?
नाही ना?
हम्म.
काय असेल ते ना शिवाय शेवटी खेळ बरं का, त्यात कोणी लिहिलं आहे का, असू दे. तुम्ही कमेंट चांगल्या करता, मला आवडतात कमेंट केलेलं, तुम्ही असंच कमेंट करत हवा. कमेंटला उत्तर काय मला द्यायला गावत नाही, पण मला मी व्हिडिओच्या माध्यमातून देतो ना कमेंट, वाचतो ना, तुम्हाला सांगतो की चांगल्या कमेंट येतात, नाही काय अडचण.
सगळ्या कमेंट वाचतो आम्ही.
आता ही मळणी चालली बघा, तिला म्हणलंय काय होईल तेवढंच, म्हणजे लय ताण घेऊ नको. पण कसं आहे माहिती, ताण घ्यायची सवय तिला लागलेली आहे पहिल्यापासूनच.
आता काय खायचं आहे म्हटलं करायला नको.
बरं कर, दोन जेवायचे बाय, खा जेवाल तरी.
मला आणि तुम्हाला नको.
आणि तिकडे गेलं की मटण नशेवर गप बसायचं नाही, देणार ठेवायचं.
द्यायचे आणून तुम्ही.
मी इथने कोंबड्या इथे दोन कोंबड्या आणून देतो. आणि इथं आल्या बी कच कुटून खायचं, कारण की ही पूर्ण वर्षात काहीच खाल्लं नाही, मटण ना काहीच खाल्लं नाही. अंडी खायची पण मटण नाही. असू द्या, कसा वाटतो सांगा आणि लाईक करायचं नका, लाईक करा. गरीब भाऊ आहे तुमचा, आणि शेअर बी करा व्हिडिओ, आहे का नाही? ए, बोल की.
भावासाठी लाईक करा, शेअर.